नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज मस्तपैकी मला बोंबील भेटले मार्केटला, ओले बोंबील. तर ते छोटे छोटे आहेत, तर मस्तपैकी कुरकुरीत फ्राय करायचे आहेत आणि थोडासा रस्सा बनवणार आहे. तर चला बघूयात आजची रेसिपी.
पावसाला सुरुवात झाल्यापासून मच्छी मार्केटला मच्छी खूप कमी येते आणि मला छान बोंबील भेटले. तर आता हे बारीक बारीक बोंबील आहेत आणि यांना मी मध्ये कट केलेले नाही आहे, कारण हे एकदम छोटे बोंबील आहेत. आता यांना मस्तपैकी कोकम आणि मीठ लावून घेऊयात आणि छानपैकी मॅरिनेट करून ठेवून देऊयात फ्राय करायला. तर इथे मी कोकम आणि मीठ छान लावून घेते आणि आपण हे एक साईडला ठेवून देऊयात आणि मग मसाल्याची आपण तयारी करून घेऊयात. तर इथे बोंबलाचा रस्सा बनवण्यासाठी मसाला काढून घेतला आहे. टॅमॅटो घेतले दोन मी, खोबरं घेतलेले आहे, लाल मिरची, हिरवी मिरची, कांदा, लसूण, धने आणि त्याचबरोबर आलं असं घेऊन छानपैकी आपण वाटून घेऊयात. आता इथे बघू शकता मसाला छान वाटून घेतलेला आहे मच्छीचा. कढईमध्ये तेल तापत ठेवून त्याच्यामध्ये आपण चार पाच लसणीच्या पाकळ्या चेचून टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून छानपैकी आपण हे तडतडून द्यायचं आहे. आणि लसूण लाल झाली की यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट आणि हळद असं टाकून छानपैकी आपण हा मसाला फ्राय करून घेऊयात. लाल तिखट ह्यासाठी टाकलं आहे, थोडासा रश्श्याला आपल्याला छान कलर येईल म्हणून हे लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे छानपैकी हलवून घेऊयात. मच्छीचा हा मसाला आपला कच्चा आहे, त्यामुळे छानपैकी आपण या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात सगळा मसाला आणि मग याच्यामध्ये तेल सुटल्यानंतर पाणी ॲड करूयात. तर इथे बघू शकता छान आपलं तेल सुटलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता पाणी ॲड करते. घट्टसरच ठेवणार आहे, जास्त पाणी ॲड करणार नाही आहे मी. आता याच्यामध्ये चार पाच कोकम टाकलेले आहेत आणि आपले आता हे बोंबील मस्त याच्यामध्ये सोडून घेऊयात. बोंबील सोडून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला छान उकळी येऊन द्यायची आपण. आता आपले हे उकळत ठेवूयात, तोपर्यंत आपले मॅरिनेट केलेले बोंबील छानपैकी आपण आता काढून घेऊयात दुसऱ्या भांड्यामध्ये. ते जे मीठ लावलेलं पाणी आहे ते घ्यायचं नाही आहे. बोंबलाला थोडंसं मीठ लावलं ना की त्याचं पाणी निघून जातं, त्याला दगडाखाली चेपून ठेवायची काही गरज नाही, असेही ते छान कुरकुरीत होतात. तर इथे मी त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकून छानपैकी आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ आता हे मॅरिनेट करून ठेवूयात आणि आपण फ्राय करण्यासाठी बाकीचं साहित्य घेऊयात. इथे बघू शकता आपला बोंबलाचा रस्सा मस्त उकळलेला आहे. गॅस स्लो करून घेऊयात आणि आपण आता bombil fry करण्यासाठी तयारी करून घेऊयात. इथे घेतलेले मी तांदळाचं पीठ, रवा, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं याच्यामध्ये किंचितसं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, कारण बोंबलाला आपण मीठ लावलेलं आहे. आता आपण ह्या मस्तपैकी बोंबील ह्याच्यामध्ये घोळवून घेऊयात आणि मी सगळे बोंबील आता याच्यामध्ये घोळवून घेते आणि मग आपण फ्राय पॅन ठेवून मस्तपैकी तेल टाकून हे आपण फ्राय करून घेऊयात. आता इथे मी पॅन ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात आणि आपले हे बोंबील रवा लावलेले याच्यामध्ये सोडून घेऊयात आणि दोन्ही साईडून मस्तपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे. आपण गॅस एकदम स्लो ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही, कारण हे बोंबील खूप छोटे आहेत आणि पातळ असल्यामुळे ते करपण्याची शक्यता असते. आणि इथे मस्तपैकी बोंबील आपले सोडून झाले आणि वरून कोथिंबीर टाकलेले, रस्सा पण आपला छान झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि वरून कोथिंबीर टाकून आपले बोंबलाचं कालवण तयार आहे. आपले बोंबील ही एक साईडून मस्त खरपूस भाजलेले आहेत, आता दुसऱ्या साईडून पण आपण भाजून घ्यायचे. याच्यामध्ये मी दोन कोलंबी पण छान फ्राय करून घेतले. इथे आपले बोंबील छान फ्राय झालेले आहेत आणि जेवणाला बसलेलं आहे. ओमकारला जेवायला दिलेलं आहे. बोंबील, बोंबलाचा रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू आणि भात असं जेवण आहे. आता ओमकारला विचारूयात कसं झालंय ते. लहान मुलांना तसे बोंबील खायला आवडत नाहीत कारण त्याच्यामध्ये काटा असतो, पण हे छोटे छोटे बोंबील आहेत आणि कुरकुरीत झालेत. तर बघूयात
रस्सा कसा झालाय ओंकार? मस्त आहे.
तर मंडळी, ओमकार तर खाण्यामध्ये दंग झालेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.